मी सुरुवातीला एक विषय मांडला होता की आमची मासिक मीटिंग मागच्या महिन्यात, मागच्या कसली, याच महिन्यातली, आपण त्याला मासिक मीटिंग म्हणतो. आमची मासिक मीटिंग मागची 5/8/2025ला झाली होती. मासिक याचा अर्थ महिन्यामध्ये. आता आज तारीख आहे 22/8/2025. मी त्यांना विचारलं की आपण मासिक मीटिंग म्हणतो, तर मग आता ऑगस्टमध्ये दोन मीटिंग येत आहेत, मला असं वाटतं की सप्टेंबरमध्ये व्हायला पाहिजे होती, मग ती मासिक झाली आहे. त्याच्यावर त्यांचं उत्तर असं आलं, कायदा काय, अरे काय कायदा बिदा काहीच नाही आहे त्याला, आपण कधी घेऊ शकतो, 2 महिन्याच्या आत घेतली पाहिजे.
कमीत कमी घेऊ. आता दुसरी
म्हणजे आपल्याकडे वेळ असला मीटिंग, वेळ असला अडीच अडीच महिने मीटिंग नाही.
मीटिंग नाही तर अडीच अडीच महिने मीटिंगच नाही. दुसरा एक मुद्दा मी त्यांना विचारलं होतं प्रश्न की बाबा आपण ही जमीन खरेदी केली, मला तर जमीन खरेदीचा एवढा अंदाज नाही आहे असं आपण गृहीत धरून चालू, पण आपण काय करतो, एखाद्या निष्णात व्यक्तीची नेमणूक करतो, म्हणजे व्हॅल्युएटरची नेमणूक करतो.
पाहिजे अजेंडा
ती व्हॅल्युएटरची नेमणूक आपण केली आहे का? ते म्हणले नाही केली. म्हटलं का नाही केली? तर ते म्हटले त्यांनी व्हॅल्युएशन काढून दिलं होतं. आता हा व्हॅल्युएशन रिपोर्ट तुमच्या पुढे आहे, याचा फोटो घ्या पाहिजे तर.
हे पण मालकानेच काढून दिले का?
हे पण मालकानेच काढून दिलंय.
मालकाचं ते पण
बाजार समितीकडे यंत्रणा
म्हणजे जो माणूस जमीन विकतोय त्यानेच त्याची सत्यता पटवून द्यायची, त्यानेच त्याचं सगळं करायचं आणि बाजार समितीने तो सांगेल त्याप्रमाणे
व्हॅल्युएशन पण त्यांचं. तुमचा हा विषय
स्थिर धरा जरा, स्थिर धरा, ते स्थिर धरा.
उठायचं बसायचं.
हे पण.